नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नागाव तालुका हातकणंगले येथील गाडीवड परिसरात अमित चिंतामणी सोळंकुरे यांचे शेत आहे. काल मंगळवारी त्यांनी आपल्या शेतातील आडसाली ऊस पेटवून तोड चालू केली होती. यावेळी ऊसाचा फड पेटवला असता शेतात लपून बसलेल्या बिबट्याने पळ ठोकल्याचे ऊसतोड मजुरांनी सांगितले. आज सकाळी शेतामध्ये शेतकरी गेले असता बिबट्याचे एक पिल्लू होरपळून मेल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ ही बातमी वनविभाग व शिरोली MIDC पोलिसांना कळवली. त्यानंतर वनविभाग व पशुवैद्यकीय टीम घटनास्थळी दाखल झाली. वनविभागाने पंचनामा केला असता बिबट्याचे पिल्लू असल्याचे सांगितले. पशुधन अधिकाऱ्यांनी जागेवरच शवविच्छेदन करून त्या बिबट्याचे दहन केले. यावेळी वनपाल MS Powar, RFO Ramesh Kamble, पशुधन विकास अधिकारी अश्विनी बोगार्डे, वनरक्षक विकास घोलप, रेस्क्यू टीमचे अमोल चव्हाण, नागावचे पोलीस पाटील बाबासू पाटील हजर होते. यावेळी वन अधिकाऱ्यांनी या परिसरात 2 दिवस ड्रोनच्या सहाय्याने एक टीम कार्यरत ठेवून पाहणी करणार असल्याचे सांगितले. या पिलाच्या शोधात बिबट्या रात्री येण्याची शक्यता आहे. तसेच याची आणखी पिले या परिसरात असण्याची शक्यता आहे. सध्या सर्वत्र ऊसतोड चालू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधानता बाळगावी असे आवाहन त्यांनी केले आहे. SB न्यूजसाठी अमित खांडेकर, नागाव.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.